नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिवाळीच्या सुट्ट्या आहे आता 2-4 दिवस, तर म्हणलं चला गायांना चारा घेऊन यावं. तर गाडी काढली आणि चला म्हणलं शेतात चक्कर मारून एक गायांना चारा पाण्याची व्यवस्था करून या. तर निघालो सरळ. तर ते हे काय मध्येच नवीन आता, अरे हा, हे आपल्या पुलाचं काम चालू आहे नाही का. हे पुलाचं काम आपल्या म्हणजे एक वर्ष झाले तसं चालू आहे आणि हा असंच पाहतोय मी. आता हे कधी होईन काय सांगता येत नाही. याला झाले वर्ष झाले, अजून तेच गज लावलेले आणि तेच स्लॅब पडलेला, त्याला कोणी वालीच नाही. गाड्या येते, किती ॲक्सिडेंट होते काहीच समजत नाही. हे प्रत्येक पुणे नाशिक हायवेला प्रत्येक जिथं जिथं गाव आहे तिथं तिथं हीच अवस्था आहे. तर आता याला पर्याय म्हणून काही नाही. आता हे मला शेतात जायचं मायावाल्या म्हणल्यावर, माझं शेत आहे या वावराच्या त्या साईडनं, आणि त्या साईडनं जायचं म्हणल्यावर मला 2 किलोमीटर राऊंड मारून फिरून जावं लागत आहे. म्हणजे आता हा मोठा तमाशा आहे. आता हे उरफाट्या साईडनं गाड्या येते, मी चाललो आहे उलट्या साईडनं, म्हणजे जीव जायचे काम आहे माणसाचे. आता एक तर रस्ताही घातला आहे आमच्याच वावरातून आणि आम्हालाच जायला रस्ता नाही. हा घाल घाल तू बोकांडी घालायचा राहिला आता. काय नाही, चांगला पूल चालू होता, दिलाय म्हणे बारीक झालाय म्हणे हा बारीक. मग अगोदरच मोठा बांधायला यांना कंचा रोग झाला होता बरं. जर बांधित आहे तर बांधित आहे, काही बोर्ड लावायचा, काही सूचनांचा फलक लावायचा का बाबा मोठ्या गाड्या इकडून घाला, लहान गाड्या तिकडून घाला, काही नाही. सगळं अस्ताव्यस्त पडलेलं, खड्डे बिड्डे खंदून ठेवेल. आणि इथं मग एखाद्या शेतकऱ्याला त्याच्याच वावरात जायचं म्हणल्यावर सरी त्याची अवस्था बिकट होऊन जाते. तर आमच्या गावातले लोक लई शहाणे, रस्ता घालून दिला आहे शेतातून वावरातून घालून दिलाय तर दिलाय, आणि त्यांना काय आता पैसे मिळाले म्हणल्यावर काही घेणं नाही, करोडपती झाले सगळेच. मग काय घ्यायची नवी गाडी, बसायचं चारचाकीत, बंगला बांधायचा आणि फुल चिंग कारभार. प्रशासनाकडं जायचं काही सांगायला आणि बोलायचा तर तो धर्मच नाही, त्याच्यामुळं काही खरं नाही. सामान तर एवढं पडलं इथं काय एखादा भंगारवाला जर आला तर बिचारा तेवढं जर त्यांनी विकलं ना तर बिचारा बंगला बांधाय बसला एखादा. आता हे मुद्दाम लावून धरेल असणार. हे कसं आहे, आता एक वर्ष झालं आहे म्हणल्यावर आता अजून एखादं वर्ष असं तसं घालणार, मग नंतर त्याचे फिनिशिंग होणार, मग कोणतरी मंत्री संत्री उद्घाटनाला येणार, मग त्या गाजावाजा करणार, मी बांधला आणि माझ्या नेतृत्वात झाला. म्हणजे हे असे सगळे कारभार चालू आहे. जाऊ द्या कुठे यांच्या नादी लागत बसत आहे, आपल्याला आपलं काम पडलं आहे. हे सगळे आड्यातनं उभ्यात आणि सात बी घेते, यांच्या नादी लागून नाही जमायचं. आपल्याला आपलं काम केलं तर पोट भरण, नाही तर राहील. आता सरकारही काय करेन आता, सगळ्याच कंपन्या त्या सिमेंटच्या कंपन्या सगळ्या एकाच मालकाच्या झाले, बिचारा त्याचीच कमाई चालू आहे, त्याला त्याचाही धंदा होतो आहे. मग काय पूर्ण पुणे नाशिक अख्खा कॉन्क्रिटीकरण करा, पूल तोडा आणि सगळे सिमेंटचं हे करा, म्हणजे त्याची कंपनीवर जाती आणि सरकारलाही कमिशन दाबून भेटत. चला मेन मुद्दा आहे आपलं राहिलं आहे चारा, नाही तर घरी गाया उपाशी मरतील यांच्या नादात. आता हे बघा किती गर्दी आहे, ही अख्खी नाशिकवरून पुण्याला जाणारी गर्दी आहे. काही नाही, कोण ट्रॅफिक हवालदार इथं उभा नाही, का कोणी एखादा गार्ड उभा नाही. चाललाय हा हा तर आता पडायचा राहिला हा, याला हे स्वतः मरतीन आणि दुसऱ्याला मारतीन, काय की खरं नाही यांचं. पाण्याचं तर पाणी म्हणजे यांना इथं शेतकऱ्यांना शेताला घालायला पाणी नाही आणि यांचा मार रस्त्यावर पाण्याचा धुमाकूळ चालला आहे. रोज पाणी, रोज टँकरनी पाणी चालू आहे. काय खरं आहे यांचं. माजी माजी आमदार येत आहे का नाही इकडे चक्करला काय माहीत नाही. त्यांना इकडून एकदा या बोगद्यातून खालून आणायला पाहिजे, मग समजून त्यांना इथं काय परिस्थिती होती. आणि हॉटेल तर बाबा काय रस्त्याला नावच घ्यायचा विषय नाही. प्रत्येक वेळेस आलं की एक नवीन हॉटेल राहतेच उभं. हे तर आपल्या वावराच्याच कडाला नवीनच हॉटेल झाले. अजून एक पुढं दिसत आहे, कोणतं हॉटेल आहे काय माहिती. सारे सारे हॉटेल आणि सारे, अरे इथं कोणचे प्लॉट पडले चायला, मा वावरा शेजारी प्लॉट पडले आणि मला माहीत नाही. अरे मा वावर आहे का नाही का ठेवलं यांनी, विकलं का काय मा वावर परत यांनी? आहे पाहावं लागेल, नाही तर जायचं बाबा. दिसतंय दिसतंय, नाही तर काय यांचं काय खरं नाही. नाही इथं गावाकडं चक्कर मारला ना, हे प्लॉट पाडून पाडून मा वावर सगळं खपून टाकायला बसले. चला.